जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. संयुक्त राष्ट्र महिलाच्या कार्यकारी संचालकपदी कोण कार्यरत आहेत? तर या यू एन वुमनच्या कार्यकारी संचालक या सीमा बाऊस आहेत व आता त्या सध्या चर्चेत का आल्यात? तर पुन्हा एकदा त्यांची या यू एन वुमनच्या कार्यकारी संचालकपदी नियुक्ती करण्यात आली. त्या दोन हजार एकवीस पासून या पदावर कार्यरत आहेत व आता पुन्हा दुसऱ्यांदा त्यांची यावर नियुक्ती झाली आहे. त्यांच्याविषयी अधिक सांगायचं झालं तर त्या जॉर्डनच्या राजनयिक आणि महिला हक्कांच्या समर्थक आहेत. यापूर्वी त्यांनी दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस पर्यंत संयुक्त राष्ट्रामध्ये जॉर्डनच्या राजदूत म्हणून कार्य केलं होतं. तसेच इजिप्तमधील केरो येथे अरब लीगच्या सहाय्यक महासचिव म्हणून देखील त्यांनी कार्य केलेलं आहे. बरं, या यू एन वुमनची निर्मिती कधी करण्यात आली? तर याची निर्मिती दोन जुलै दोन हजार दहा रोजी करण्यात आली असून याचं मुख्यालय न्यूयॉर्क येथे स्थित आहे. अजून एक नियुक्ती पहा. आता पटना उच्च न्यायालयाचे सेहेचाळीसवे मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच पवन कुमार बजंत्री हे आता पटना उच्च न्यायालयाचे सेहेचाळीसवे मुख्य न्यायाधीश बनले आहेत. बरं, उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना पद आणि गोपनीयतेची शपथ कोण देतात? तर राज्यपाल देतात. आता सध्या बिहारचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान आहेत व त्यांनीच आता पवन कुमार भीमाप्पा बजंत्री यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण नियुक्त्या झाल्यात, त्या सुद्धा आपण एकदा पाहून घेऊयात. उपराष्ट्रपतीचे नवे सचिव हे अमित खरे बनले आहेत. नव्याण्णव्या साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील, नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान सुशीला कार्की, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर, नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल सबिता भंडारी, युएईमध्ये भारताचे नवे राजदूत दीपक मित्तल, तर भारतीय हवाई दलाचे नवे देखभाल प्रमुख हे संजीव घुराटिया बनले आहेत. मित्रांनो, आता हा प्रश्न पहा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. येणाऱ्या प्रत्येक एक्झाममध्ये आपल्याला हा प्रश्न पाहण्यास मिळेल. प्रश्न काय आहे? तर दोन हजार तेवीस साठीचा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला जाहीर झाला? दोन हजार पंचवीस मध्ये हा दोन हजार तेवीस साठीचा दादासाहेब फाळके पुरस्कार मोहनलाल यांना जाहीर झाला आहे. मोहनलाल हा पुरस्कार मिळवणारे दुसरेच मल्याळम भाषेतील कलाकार असून याआधी मल्याळम भाषेतील पहिले व्यक्ती कोण आहेत? तर आदुल गोपालकृष्णन हे मल्याळम भाषेतील पहिले व्यक्ती आहेत व त्यांच्यानंतर मोहनलाल हा पुरस्कार मिळवणारे मल्याळम भाषेतील दुसरे व्यक्ती आहेत. मोहनलाल यांना हा पुरस्कार तेवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात देण्यात येईल. या पुरस्काराचं स्वरूप सुवर्ण कमळ व दहा लाख रुपये असं आहे. मोहनलाल यांच्याविषयी थोडक्यात माहिती नोट करून घ्या. यांचं नाव मोहनलाल विश्वनाथन नायर असं आहे आणि ते एक अभिनेते, निर्माते यासह पार्श्वगायक देखील आहेत.
मल्याळम चित्रपटसृष्टीत त्यांचा दबदबा असून त्यांनी मल्याळममध्ये तीनशे साठहून अधिक चित्रपटामध्ये काम केलं आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांचा वानप्रस्थम हा चित्रपट कान चित्रपट महोत्सवात सुद्धा प्रदर्शित झाला होता व त्यांना आतापर्यंत पाच वेळा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार देखील मिळालेला आहे. यासह दोन हजार नऊ साली भारतीय टेरिटोरियल आर्मीमध्ये त्यांची मानद लेफ्टनंट कर्नल म्हणून सुद्धा नियुक्ती करण्यात आली होती व त्यांच्या कार्यासाठी भारत सरकारने त्यांना दोन हजार एक मध्ये पद्मश्री तर दोन हजार एकोणीस मध्ये पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. बरं, मोहनलाल यांना मिळालेला हा कितवा दादासाहेब फाळके पुरस्कार आहे? तर हा पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार आहे. याआधी चोपन्नवा पुरस्कार कोणाला मिळाला होता? तर दोन हजार बावीस साठी दोन हजार चोवीस साली मिथुन चक्रवर्ती यांना चोपन्नवा पुरस्कार मिळाला. त्याआधी दोन हजार एकवीस साठीचा त्रेपन्नवा पुरस्कार वहिदा रेहमान, दोन हजार वीस साठीचा बावन्नवा पुरस्कार आशा पारेख, दोन हजार एकोणीस साठीचा एकावन्नवा पुरस्कार रजनीकांत, तर पन्नासावा पुरस्कार अमिताभ बच्चन यांना मिळालेला आहे. मित्रांनो, आतापर्यंत हा पुरस्कार एकूण आठ महिलांना मिळाला असून हा पहिलाच पुरस्कार एका महिलेलाच मिळाला होता व त्यांचं नाव काय? तर देविका राणी यांना एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये पहिलाच पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे चर्चेत असलेले आर्म डुप्लांटिस हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच आर्म डुप्लांटिस हे पोल वॉल्ट या खेळाशी संबंधित आहेत. बरं, सध्या ते चर्चेत का आलेत? तर मित्रांनो, त्यांनी आता या पोल वॉल्टमध्ये चौदाव्यांदा जागतिक विक्रम स्थापन केला आहे, त्यासाठी ते सध्या चर्चेत आहेत. त्यांनी टोकियो येथे झालेल्या जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये सहा पॉईंट तीस मीटर उंच उडी मारून नवीन जागतिक विक्रम आपल्या नावावर केला. याआधीचा विक्रम सुद्धा त्यांच्याच नावावर होता व आपलाच विक्रम मोडून चौदाव्यांदा नवीन विक्रम त्यांनी स्थापन केला आहे. डुप्लांटिस यांनी ऑलिम्पिकमध्ये दोनदा सुवर्ण पदक देखील पटकावलं आहे. त्यासाठी आपल्याला यांचं नाव लक्षात ठेवायचं, ते पोल वॉल्ट या खेळाशी संबंधित आहेत व त्यांनी आता पोल वॉल्टमध्ये सहा पॉईंट तीस मीटर उंच उडी मारून नवीन विक्रम स्थापन केला. पुढील प्रश्न, भारत आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषदेचं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर ही जी भारत आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद आहे याचं आयोजन नवी दिल्लीमध्ये करण्यात येणार असून ही परिषद नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे तीस आणि एकतीस ऑक्टोबर दरम्यान पार पडेल. मित्रांनो, भारताने पुढील पाच वर्षात तांदूळ निर्यात ही दुप्पट करण्याचं लक्ष ठेवलं आहे. अजून एका परिषदेवर आधारित प्रश्न पहा. भारतात प्रथमच आयोजित जागतिक सागवान परिषद कोठे पार पडली? भारतात आता प्रथमच जागतिक सागवान परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं व ही परिषद भारतातील केरळ या राज्यात पार पडली. केरळमध्ये कोठे? तर केरळमधील कोची येथे ही परिषद पार पडली असून या परिषदेची ही कितवी आवृत्ती होती? तर या परिषदेची ही पाचवी आवृत्ती होती. चौथी सागवान परिषद याआधी कोठे पार पडली? तर दोन हजार बावीस साली याचं आयोजन घानामध्ये करण्यात आलं होतं. पहिली सागवान परिषद ही दोन हजार अकरामध्ये कोस्टारिका येथे पार पडली, दुसरी दोन हजार तेरामध्ये बँकॉक, तर तिसरी दोन हजार पंधरामध्ये इक्वेडोर या देशात पार पडली होती. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, जी एस टी बचत उत्सवची सुरुवात पंतप्रधान मोदी यांनी कोणत्या तारखेस केली? तर आता हा जो जी एस टी बचत उत्सव आहे याची सुरुवात बावीस सप्टेंबर पासून झाली आहे आणि याची सुरुवात बावीस सप्टेंबर रोजीच का करण्यात आली? तर अलीकडेच जी एस टी मध्ये काही सुधारणा करण्यात आल्या होत्या व त्या सुधारणा बावीस सप्टेंबर पासून लागू झाल्यामुळे जी एस टी बचत उत्सव सुद्धा बावीस सप्टेंबर पासूनच साजरा करण्यात येत आहे. याआधी आपण पाहिलं होतं की जी एस टी मध्ये काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले असून यातील महत्त्वाचा निर्णय म्हणजे आधीचे जी एस टीचे जे चार स्लॅब होते ते कमी करून फक्त दोनच मुख्य स्लॅब ठेवण्यात आले आहेत. या नवीन निर्णयामध्ये बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्क्याचा स्लॅब वगळण्यात आला, फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के हे दोनच मुख्य स्लॅब ठेवण्यात आले आहेत. यासह यात जीवन विमा व आरोग्य विमा पॉलिसीवर झिरो टक्के जी एस टी लागू असणार आहे आणि कृषी उपकरणावरील जी एस टी देखील कमी करण्यात आला असून यावर आता पाच टक्केच जी एस टी लागणार आहे. कोणताही जी एस टी न लागणाऱ्या पदार्थात दूध, पोळी, पराठा, पनीर, डाळी, तांदूळ, भाजीपाला, जीवन विमा पॉलिसी व आरोग्य विमा पॉलिसी यांचा समावेश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणत्या तीन देशांनी पॅलेस्टाईनला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता देण्याची घोषणा केली? तर ही जी घोषणा आहे ही घोषणा ब्रिटन, ऑस्ट्रेलिया आणि कॅनडा या तीन देशांद्वारे करण्यात आली. काही दिवसात फ्रान्स सुद्धा अशी घोषणा करेल, पण सध्या आता ब्रिटन, ऑस्ट्रेलिया आणि कॅनडा या तीन देशांनी पॅलेस्टाईनला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता देण्याची घोषणा केली. याआधीच एकशे चाळीस देशांनी अशी मान्यता दिली असून त्यात आपल्या भारताचा देखील समावेश आहे. लक्षात ठेवा, आपल्या भारताने देखील पॅलेस्टाईनला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता दिली आहे. पुढील प्रश्न, दुलीप ट्रॉफी ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच ही ट्रॉफी क्रिकेट या खेळाशी संबंधित असून अलीकडेच पार पडलेल्या या स्पर्धेत सेंट्रल झोनने सातव्यांदा याचं विजेतेपद पटकावलं होतं. त्यासाठी लक्षात ठेवा, दुलीप ट्रॉफी ही क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक रायनो दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक रायनो दिन आहे हा दरवर्षी बावीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो आणि हा दिवस पहिल्यांदा दोन हजार दहा मध्ये आयोजित करण्यात आला होता. जगामध्ये गेंड्याच्या एकूण किती प्रजाती आहेत? तर पाच प्रजाती असून त्या कोणकोणत्या? तर पांढरा गेंडा, काळा गेंडा, एक शिंगी गेंडा, जावा गेंडा आणि सुमात्रन गेंडा अशा गेंड्याच्या जगात पाच प्रजाती आहेत.
मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाकडून दिला जाणारा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजेच कुमार अंबुज यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. या पुरस्काराचं वैशिष्ट्य म्हणजे हा पुरस्कार फक्त अमराठी कवींनाच देण्यात येतो. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणता केंद्रशासित प्रदेश हा शून्य माता मृत्यू दर गाठणारा पहिला केंद्रशासित प्रदेश ठरला आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.